आषाढी एकादशी स्पेशल आज आपण वडेही तयार करणार आहे आणि खिचडी कशी मोकळी तयार करायची आहे हेही बघणार आहे. माझा आवाज थोडासा बसल्यामुळे वेगळा येत आहे, तुम्ही मला समजून घ्यायचाल. मी रेसिपीला सुरुवात करत आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते.
साबुदाण्यापासून आज आपण खिचडीही बनवतोय आणि वडेही बनवतोय. त्यासाठी इथं आपण पावशेर एवढा साबुदाणा घेतलेला आहे. त्यामध्ये स्वच्छ पाणी ओतून घेणार आहे आणि 1.5 मिनिट एवढा आपल्याला चोळून धुवायचा आहे. शाबू असा 1.5 मिनिट चांगला चोळून धुवायचा, म्हणजे जी शाबूवरची पांढरी पावडर असते ना ती निघून जाते. त्यामुळे आपण शाबू चांगला चोळून धुवून नंतर बघा त्यामध्ये स्वच्छ पाणी ओतलेलं आहे आणि अर्धा तास एवढा भिजवून घेतलेला आहे पाण्यामध्ये. अर्ध्या तासानंतर एक पातेलं ठेवून त्याच्यावरती जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण साबुदाणा ओतून घेतलेला आहे. आता काय करायचं, आपल्याला साबुदाण्याच्या बरोबर मध्यभागी असा खोलगट भाग करायचा, म्हणजे जेवढंही शाबूमधलं एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते नितळून जातं आणि खालच्या पातेलामध्ये पडतं आणि शाबू मोकळा होतो. त्यामुळे इथं आपण असा खोलगट भाग करून घेतलेला आहे. शाबू नितळल्यानंतर ना 1 तास एवढा आपण भिजवून घेतलेला आहे. शाबू पण छान असा भिजलेला आहे. इथं आपण एक शाबू पण चेक करूया, एकदम मऊसूत असा भिजलेला आहे. आता त्याला काय करायचं आहे, आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. हाताने असा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे खिचडीही मोकळी होते आणि वडे पण छान बनतात. त्यामुळे इथं आपण शाबू मोकळा करून घेतलेला आहे. इथं आपण थोडेसे ना मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. एक आपण बटाटा वाफवून घेतलेला आहे, ते कट करून घेणार आहे. किंवा ह्या ठिकाणी तुम्हाला कच्चा बटाटा घालायचा असेल तर चिरून तुम्ही घालू शकता. शाबू तयार करण्यासाठी इथं आपण एकच चमचा तेल वापरणार आहे. त्यामध्ये जी आपण मिरची कट करून घेतलेली आहे ना ती घालून घेतलेली आहे आणि मिरचीला चव येण्यासाठी चिमटभर मीठ टाकून घ्यायचं. त्यामुळे खिचडी खाताना मिरची पण छान लागते. त्यामुळे मी त्यामध्ये थोडेसं चिमटभर मीठ टाकून तेलामध्ये मिरची परतून घेतली. नंतर मग त्यामध्ये आपण बटाटा टाकलेला आहे, जो आपण चिरून घेतलेला आहे तो पण तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. तेलामध्ये बटाटा परतून झाल्यानंतर जो आपण शाबू भिजवून घेतला होता ना तो शाबू आपण कढईमध्ये ओतून घेतलेला आहे. इथं आपण निम्म्या शाबूची खिचडी बनवणार आहे आणि निम्म्या शाबूची आपण वडे बनवणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये वतताना निम्मा शाबूच वतून घेतलेला आहे आणि वतल्यानंतर बघा चमच्याने मी सतत मिक्स करून घेत आहे. चमच्याने मात्र सतत मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम ना फुलच ठेवायची. नंतर चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घालून घेणार आहे.
फुल गॅसवरतीच आपण शाबू परतून घ्यायचा, त्यामुळे शाबू ना असा वातट होत नाही, एकदम मऊसूत असा तयार होतो. त्यामुळे इथं आपण गॅसची फ्लेम फुलच ठेवलेली आहे. नंतर आपण शेंगदाण्याचा कूटही घालून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर सुद्धा चमच्याने आपण सतत मिक्स करून घ्यायचा आहे शाबू आणि परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मात्र आपण शेवटपर्यंत ना फुलच ठेवायची आहे आणि फुलच फ्लेमवरती आपल्याला ना शाबू तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, शाबू एकदम मऊसूत असा तयार होतो, चिकट तयार होत नाही आणि मोकळा मोकळा शाबू तयार होतो. त्यामुळे इथं आपण गॅसची फ्लेम ना फुलच ठेवून शाबू तयार करून घेत आहे. शाबू तयार करताना ना जास्त करून ना तुम्ही लोखंडी कढईचा वापर करा, त्यामुळे ना खिचडी ना चवीला खूप छान लागते आणि तेवढीच खमंग पण लागते. त्यामुळे खिचडी करताना ना अशी लोखंडी कढईमध्ये करायची, चव खूप छान येते. इथं आपली खिचडीही तयार झालेली आहे. आता आपण ताटामध्ये घेतोय. बघू शकता किती छान अशी आपली मोकळी अशी खिचडी झालेली आहे. आपण जास्तीचं तेलसुद्धा वापरलं नाही, एकच चमचा तेलामध्ये मस्त अगदी मोकळी खिचडी तयार झालेली आहे. एकदा नक्की रेसिपी तुम्ही ट्राय करा. राहिलेला जो शाबू होता ना निम्मा, त्याचे आता आपण वडे तयार करतोय. वडे तयार करण्यासाठी वाटीनेच माप घ्यायचं आहे. त्यासाठी इथं आपण वाटीने 2 वाट्या एवढा शाबू घेतलेला आहे. 2 वाटी शाबूला आपल्याला 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून घ्यायचे आहेत. इथं आपण बटाटे उकडून कुस्करून घेतलेले आहेत. आता आपण शाबूमध्ये ते मिक्स करून घेतले. नंतर त्यामध्ये जाडसर अशी आपण मिरची वाटून घातलेली आहे. जाडसर मिरची आणि जाडसरच असा शेंगदाण्याचा कूटही करून घेतलेला आहे, तोही घालून घ्यायचा. चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट ना जाडसरच घालून घ्यायचा, त्यामुळे वड्याला टेक्स्चर छान येतं. त्यामुळे इथं आपण जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. आता सर्व साहित्य आपण एकत्र चांगलं मिक्स करून घेणार आहे. नंतर मग त्यामध्ये आपण थोडीशी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे. लाल मिरची पावडर आवडत असेल तर घाला, नाहीतर आपण मिरची घातलेली आहे त्यामुळे नाही घातलं तरीसुद्धा चालेल. इथं आता वडे बनवण्यासाठी हाताला थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आणि इथं लिंबा एवढं आपण शाबूचं मिश्रण घेतलेलं आहे, ते तळहातावरती गोल फिरवून घ्यायचं. नंतर वरच्या तळहाताने खाली थोडंसं प्रेस करून आपल्याला वरच्याच तळहाताने थोडंसं खालच्या तळहातावरती असं गोल फिरवत फिरवत आपल्याला वडा तयार करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता अशा प्रकारे आपण वडा तयार करून घेतलेला आहे. दुसरासुद्धा आपण अशाच प्रकारे तयार करून घेणार आहे. पहिल्यांदा गोल फिरवून नंतर प्रेस करून नंतर आपण तळहातावरती फिरवून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपण ना सर्व वडे तयार करून घेणार आहे. इथं बघा आपण ताटामध्ये
6 वडे तयार करून घेतलेले आहेत. आता वडे आपण तळून घेऊया. तळण्यासाठी इथं आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम तेलामध्ये आपल्याला एक एक वडा असा सोडायचा आहे. असेच आपण सगळे वडे ना तेलामध्ये सोडून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची आहे आणि मिडियमच फ्लेमवरती आपण आता वडे तळून घेणार आहे. जास्तही फुल करू नका, नाहीतर काय होतं, नुसतं वडे तळले जातात, ते आतपर्यंत तळल्या जात नाहीत आणि तेवढं त्यामध्ये क्रिस्पीपणा तयार होत नाही. त्यामुळं गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची आहे. मिडियम फ्लेमवरती आपण 3 मिनिट एका साईडने तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला साईड पलटवून घ्यायची आहे. इथं आता बघा, मी सगळ्या वड्यांची साईडना झाऱ्याने पलटवून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडनी पण आता आपण 3 मिनिट एवढे तेलामध्ये तळून घेणार आहे. तरच वडे आतपर्यंत चांगले तळल्या जातात, तेवढेच ते क्रिस्पी पण होतात आणि टेस्टी पण होतात. त्यामुळे 3 मिनिट आपण दुसऱ्या साईडनी पण तळून घेतलेले आहेत. इथं आपण 6 मिनिट एवढे ना वडे तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. त्यांना बघा छान असा कलरही आलेला आहे. असा थोडासा ब्राऊन कलर आला की आता आपण त्यांना काढून घेणार आहे. म्हणजे वडे आतपर्यंत चांगले तळल्या गेलेले आहेत, तेवढेच ते क्रिस्पी आणि कुरकुरीतही झालेले आहे. त्यासाठी आता आपण वडेना काढून घेऊया. काढून इथं आपण आता ताटामध्ये घेणार आहे. मस्त अगदी सगळे वडे तयार झालेले आहेत, तेवढेच ते टेस्टला पण भारी होतात. तुम्ही दह्याबरोबर पण खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची चटणी करून पण खाऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.